मित्रांनो, तर आम्ही आलो आता काजूची फवारणी करायला. ही बघा मशीन आहे पाठीवरती, सोळा लिटरची मशीन आहे किसानची. तर ते घेऊन आम्ही आता फवारणी करणार आहे काजूची. आरामात आरामात. हे बघा मित्रांनो, काजूला फुटवा येण्यासाठी चांगला तोवर येण्यासाठी हे वृद्धीचं औषध दिलं आहे. हे कराटेचं कीटक कीटकनाशक आहे. एक लिटर पाण्यामध्ये एक मिली. आणि हे बघा, हे बुरशीनाशक पावडर आहे, तेही आपण पाण्यात मिसळणार आहोत. एक लिटर पाण्यामध्ये एक ग्रॅम पावडर मिश हे सर्व मिश्रण करून आपण हे सोळा लिटरचा पंप आहे त्यामध्ये टाकून त्याची फवारणी करणार आहोत.
इकडे पण आहे, ही साईड पण घे.
तर फवारणी आता झालेली आहे काजूंची. तीस पस्तीस काजू होते तर आम्ही ती पूर्ण केलेली आहे. तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.